गडचिरोली जिल्ह्यातील ऐतिहासिक मार्कंडा शिव मंदिर परिसरातील विकास कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिले. श्रीमती सौनिक यांनी मार्कंडा मंदिराला भेट देऊन विकास कामांचा आज आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा, नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता नीता ठाकरे, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन प्रामुख्यानं उपस्थित होते. मुख्य सचिवांनी मंदिर परिसरातील घाट, वाहनतळ, बगीचा यांसारख्या कामांची प्रगती तपासून ती 4 महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश दिले. त्यांनी मार्कंडा परिसराला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त करून देणारे भव्य स्वरूप देण्याच्या सूचना दिल्या. त्यात जुन्या ऐतिहासिक साक्षीदार प्रवेशद्वाराची उभारणी, शिर्डीच्या धर्तीवर प्रसादालय, बैठक व्यवस्था, पुस्तकालय, प्राचीन माहिती केंद्र यांची उभारणी आणि शेगाव मंदिराप्रमाणे स्वच्छतेचं नियोजन यांचा समावेश करण्याचं सांगितलंय. मंदिर परिसरात भाविकांसाठी सुयोग्य रस्ता आणि वाहनतळ उभारणे, भक्तनिवास दुरुस्ती व त्यासाठी ऑनलाईन बुकिंगची पारदर्शक व्यवस्था निर्माण करण्याचे निर्देशही देण्यात आले. मंदिरालगतचे ग्रामपंचायत कार्यालय स्थलांतरित करण्यासाठी ठराव मंजूर करून स्थानिक ग्रामस्थांची संमती तातडीनं मिळवण्यावर भर देण्याचं सांगून त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील कामांसाठी व नवीन ग्रामपंचायत इमारत बांधकामाला मंजुरी देणं सोयीचं होईल, असंही त्यांनी सांगितलंय. पुरातत्व विभागाद्वारे मुख्य मंदिराचे सुरू असलेल्या बांधकामांना गती देण्याचा प्रयत्न करण्यात येतील, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मुख्य सचिवांनी या विकास कामांमध्ये विलंब न करता पावसाळ्यापूर्वीच सर्व कामं पूर्ण करण्याचं शासनाचं उद्दिष्ट असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे सर्व संबंधित विभागांनी वेळेवर निर्णय घेऊन कामं गतिमान करावीत, असं निर्देश त्यांनी दिले. यावेळी पुरातत्व विभाग, सार्वजनिक बांधकाम व महसूल विभागाचे अधिकारी तसेच मंदिराचे विश्वस्त, पुजारी व सरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो NEWS7 MARATHI, Gadchiroli.